Hi guys, good morning. नमस्कार मंडळी, मी Shreya. कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे संडे आणि ओ सॉरी मंडे, सॉरी आज आहे मंडे, कारण दीदी कॉलेजला गेली म्हणजे आज मंडे, संडेच्या दिवशी थोडी कॉलेजला जातो मी. तर कालचा दिवस मी पूर्ण बाहेर फिरायला गेली होती. फिरायला नाही, थकायला गेली होती, कारण इतकं थकली मी, बापरे, माझे खूप हात दुखत आहे, त्याच्यामुळे माझे डोळे पण थोडे थकले, असे दिसतातच असे, थोडी मी थकली आहे. तर आज खूप सारी cleaning करायची, इतकी की बास, डायरेक्ट मला ते cleaning करता करता संध्याकाळ व्हायला बसली, एवढी सगळी cleaning करायची आहे. तर अगोदर मी आंघोळ करते, कपडे धुते. कपडे धुवायला वॉशिंग मशीनने, हाताने धुते. तर आता अगोदर कपडे धुते, आंघोळ करते आणि मग आपण cleaning ला सुरुवात करू. तर सुरू करते हैं आज का video a day with me किंवा अ साफसफाई व्लॉग. Let's go.
5 hours later.
सकाळपासून आवरून आवरून खूप थकले मी. 11 वाजेपासून आवरत होतो आणि आत्ता 1:30 वाजलाय आणि मी एकटीच आवरते एवढं सगळं. नाही, थोडंसं हेल्प घेतली मी दादूची, थोडीच घेतली आहे. आता तो कंटाळा आणि आता तो मोबाईल बघतोय आणि मी तुम्हाला दाखवते मी काय आवरले. इथून तर हे सगळं सगळं मी आवरलं आहे, म्हणजे आत्ता फक्त त्याच्यावरची धूळ सगळी झटकून झाली आहे. हे अजून जेवढं सगळं नवीन मटेरियल आणलं एवढं सगळं याच्यात लावायचं आता मला. थकली आहे. आणि बाहेर मस्त पाऊस चालू आहे, सकाळपासून पाऊस चालू आहे आणि आता एवढं सगळं आवरायचं राहिलं, एवढं आवरायचं आहे. हे बघा, तुम्हाला हे सगळं मी पहिल्यांदाच दाखवलं आहे. सगळं काम आवरून मी झोप काढली, कारण मी खूप थकली होती ना, अजूनसुद्धा माझे पाय खूप दुखत आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये एवढं एवढं दिसलं पण खूप आवरायला होतं आणि अजूनसुद्धा मला थोडंसं काम बाकी आहे, तर ते मी आता थोड्या वेळाने आवरेल. आणि आज आहे नागपंचमी. नागपंचमीच्या दिवशी तुमच्या इथे काय करता हे मला नक्की सांगा. आमचे ते सगळ्यात महत्त्वाचं नागपंचमीच्या दिवशी झोका खेळतात, पण आमच्या इथे झोका बांधायला जागा नाही. आम्ही लहान होतो तेव्हा ना आम्हाला झोका बांधलाच जायचं आणि त्याच्यावर आम्ही दिवसभर झोका खेळायचो. तर आता नागपंचमी तर आत्ता मला नागोबाचा फोटो लावायचा आहे, जे तुमच्यासुद्धा घरी लावत असतील. तर पाऊस तर इतका सुरू आहे आणि झोका लावायला जागा नाही आणि खूप सारा पाऊस आहे. तर आता अगोदर मी देव आणते आणि मग बाकीचं जे काम आहे ते तुमच्यासोबत सगळं शेअर करते. नागपंचमीच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर सगळ्यात अगोदर मी देव आणणार आहे, त्यानंतर पूजा करणार आहे आणि मग जेवण करायचं आहे, खूप काही काही करायचं आहे. काल तर मी तसं तुम्हाला पूर्ण दिवसाचं दाखवणार होते, पण दुकान आवरून आवरून मी इतकी थकली होती ना, बापरे.
माझे अजून सुद्धा पाय दुखत आहे. इथे मी फोटो लावून पूजासुद्धा केली आहे. पूजा वगैरे झाल्यानंतर मी जेवण केलं आणि 12 वाजेपर्यंत भावासाठी उपवास पण धरला होता. मी आत्ता दोन कॅरेक्टरची रील काढत होते. त्यातल्या एका गर्ल कॅरेक्टरची रील काढून झाली, म्हणजे अर्धी झाली, आणि आता बॉय कॅरेक्टरची जो मी आत्ता केला आहे ती काढते. आणि लाईटच गेली मध्ये. एक कॅरेक्टरची झाली ना, आता मध्ये लाईट गेली. आता मी असं घेऊन बसली तोंड. तर आत्ता घरी कोणी आलं तर मला काय म्हणाल, हे काय अवतार करून बसली आहे. बट क्या कर सकते हैं, थोडासा जरी पाऊस आला तरी लाईट जाते इथं आमच्या इथं. आता मी लाईटचा इंतजार करते आहे. माझ्या नकली नकलीवाल्या मिशा काढून टाकल्या आणि मग आता लाईट आली. आता काय फायदा? असंच होत असतं काय जेव्हा तुमचं नशीब खूप खराब असतं. आता मी एवढं माझ्या मिशा काढल्या होत्या, काढल्या होत्या म्हणजे लावल्या होत्या, तर तेव्हा लाईटच आली नाही. पूर्ण 1.5 तास मी लाईटची वाट बघितली तरी आली नाही. आणि आत्ता 10 मिनटापूर्वी माझ्या मिशा काढून टाकल्या, आता लाईट आली. म्हणजे एवढं नशीब कोणाचं खराब असू शकतं का? आणि आता मी ते परत लावून परत पुन्हा मला दुसऱ्या कॅरेक्टरवाला रील पूर्ण कंप्लीट करू शकत नाही, कारण आता मला काम आहे. भांडे घासायचे आता भांडे. ऐसा सब मेरे साथ क्यों होता है गाइस? का होतं माझ्यासोबत या सगळं? क्या कर सकते हैं अब हम, कुछ भी नहीं.